विज्ञान जत्रा 28/2/2025. अलौकिक शक्तीच्या हव्यासापोटी अघोरी प्रथांचा अवलंब करणे व त्याचे उदात्तीकरण करणे. अलौकिक शक्तीची कृपा मिळवण्याच्या हेतून ज्यामुळे जीवाला धोका निर्माण होतो किंवा शरीराला जीवघेण्या जखमा होतात, अशा अमानुष, अनिष्ट व अघोरी किंवा प्रथांचा अवलंब करणे आणि अशा प्रथांचा अवलंब करण्यास इतरांना प्रवृत्त करणे, उत्तेजन देणे किंवा शक्ती करणे, करणी मानामती जादूटोण्याची भीती दाखवून अमानुष कृत्य करणे व नरबळी देणे. मौल्यवान वस्तू, गुप्त धन आणि जलस्रोत त्यांचा शोध घेण्याच्या बहाण्याने वा तत्सम करण्याने करणी मानावती या नावाने कोणतेही अमानुष, अनिष्ट व अघोरी कृत्य आणि जादूटोणा करणे आणि जानर मारण त्यांच्या नावाने व त्यासारख्या अन्य कारणाने नरबळी देणे किंवा देण्याचा प्रयत्न करणे किंवा अशी अमानुष कृत्य करण्याचा सल्ला देणे, त्याकरिता प्रवृत्त करणे अथवा प्रोत्साहन देणे हा महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध व उच्चाटन कायदा 2013 नुसार गुन्हा आहे. सहभाग पिंकी संजय जोगी, इयत्ता तिसरी. माझा विवेक, माझा विवेक. फुले शाहू आंबेडकर.
आम्ही सारे दाभोळकर.
फुले शाहू आंबेडकर.
आम्ही सारे दाभोळकर.